एकोणीसशे नव्याण्णवपासून रुईया महाविद्यालयात त्या कार्यकर्त्या कार्यरत आहेत. दोन हजार सात सालापासून रुईया महाविद्यालयामध्ये विभाग प्रमुख म्हणून त्या जबाबदारी पार पाडत आहेत. प्राध्यापिका पुष्पा भावे, प्राध्यापिका मीना गोखले या त्यांच्या शिक्षिका होत्या. त्यामुळे साहजिकच आपण यांची नावं वाचली अस ऐकली असतील, त्यामुळे साहजिकच त्यांच्या जडणघडणीमध्ये या दोन शिक्षकांचा मोठा वाटा आहे. बी ए एम ए त्यांनी मुंबई विद्यापीठातून केलं आणि ते सुद्धा गोल्ड मेडलिस्ट म्हणून गोल्ड मेडल मिळवलेलं आहे त्यांनी. त्याचबरोबर पी एच डी त्यांनी पुणे विद्यापीठातून केली आणि पी एच डीला सुद्धा त्यांनी गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. पी एच डीचा त्यांचा विषय होता एकोणीसशे पंच्याहत्तर नंतरची स्त्री चळवळ आणि मराठी नाटक, हा त्यांचा शोधप्रबंधाचा विषय होता पी एच डीसाठी. त्यांनी पी एच डीसाठी तीन लेखक निवडलेले होते, संजय पवार, जयंत पवार आणि प्रशांत दळवी. अर्थात हे तीन लेखक निवडण्यामागे त्यांचा जो उद्देश होता तो अर्थात वेगळा होता, इथे विशद करण्यात एवढा वेळ एवढा वेळ आपल्याला नाही आहे, पण हे तीन लेखक त्यांनी निवडले होते त्यांच्या शोधप्रबंधासाठी. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिसंवादामध्ये त्यांचे संशोधनपर लेख बरेचसे प्रसिद्ध झालेले आहेत. वृत्तपत्र, अनुष्टुप, अक्षरधारा यासारखी नियतकालिकं यामध्ये त्यांचे विविध लेख प्रकाशित झालेले आहेत आणि अजूनही नियतकालिकांमध्ये त्यांचे लेख प्रकाशित झालेले आहेत. दोन मराठी साहित्य संमेलन संमेलनामधील परिसंवादात त्यांनी भाग घेतलेला आहे. अनेक ठिकाणी व्याख्यानं आणि जाहीर मुलाखतीही त्यांनी घेतलेल्या आहेत. टिळक महाराष्ट्र मुख्य विद मुक्त विद्यापीठामध्ये त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनसाठी पाच वर्षे शिकवलेले सुद्धा आहे. मुंबई विद्यापीठामध्ये अमराठी भाषिकांसाठी मराठीचा अभ्यासक्रम शिकवला जातो. त्या अभ्यासक्रमासाठी त्या